ओपनचं मैदान संपन्न झालं आणि ते आत्ताच फायनल झाला आणि फायनलमध्ये तुम्ही बघितलंच असेल शिरसोडीची रायफल पुन्हा एकदा त्यांना दाखवून दिलं की मी अजून मोठ्या मैदानामध्ये मोठ्या वस्तात आहे. काय सांगाल आजचं मैदान सविस्तर?
आज वडकीच्या मैदानाची आज आठवण झाली. वडकीमध्ये बी राहुलबाईच्या mathur ने रायफलने एक नंबर हिंद केसरी केला होता आणि आज द्वारलेच्या हरण्याने रायफलने एक नंबर केला पेडगाव हिंद केसरी.
त्या दिवशी ह्याच गाड्यामध्ये सामना निकाल झाला होता. आज त्या दोन्ही पण गाड्या फायनल होत्या, पण आज तुम्ही एक नंबर केला. काय सांगाल आज?
राहते 19-20 मागं पुढे इकडे तिकडे काय तरी.
आणि महत्वाचं म्हणजे माणसं म्हणतात की मधनं पळून मधनं पळून, पण आज तुम्ही दाखवलं की बाबा कडनं गड सुट्ट्या काढला, सीमेला कुठेतरी सामना झाला, पण फायनलला दाखवून दिलं की बाबा बैल अजून त्या स्पीडनं पळतोय.
बैलाचा विषय नाही, बैल पळतो.
बैलाचं एक वैशिष्ट्य आहे का हो? कारण आज फौजी आलेत, वडकीच्या मैदानाला पण फौजी आले होते.
फौजीनं गिफ्ट असते,
फौजी जेव्हा जेव्हा सुट्टीला येतात ड्युटीवर कायम त्यांना गुलाल मोठ्या मैदानात गुलाल ठेवतो, मोठ्या मैदानात ते पण तेव्हा पण सिद्ध केलं.
100% गिफ्ट असते त्यांना.
फौजी सुट्टीला आले होते आणि आता बी सुट्टीला आलेत. सकाळी गड पळताना आले आणि आज गुलाल ठेवलं. गुलाल म्हणजे मोठ्या मैदानात ठेवलं गुलाला.
एक नंबर केला.
बैलाचं काय सांगाल? मोठ्या मैदानात पळ वेगळा असतोय बैलाला,
नाही, मोठ्या मैदानात बैल राहतो का तर राहतोच.
पळ काय बदलतो पळामध्ये काय?
नाही पळ त्याचा चेंज, त्याला जोडीदार व्यवस्थित लागला की गाडी राहते म्हणून.
आणि ह्या गाडीचं वैशिष्ट्य आज चौथं का पाचवं मैदान गाडी,
पाचवं मैदान आहे, मार नाही खाल्ला गाडी माझा.
ह्या गाडीच्या बद्दल काय सांगाल? कारण ड्रायव्हर,
नाही, ह्या गाडीचा विषय नाही. गाडी कुठनं कडनं कुठनं पण येऊ द्या, आम्ही तिकडे चिठ्ठी बघाय पण जात नाही.
कारण अनेक जण कडनं गाडी लागली तर कितीतरी जणांच्या गाड्या गट्ट्याला पाल नाही त्या, कारण आम्ही बघितले बाबा कधी 1 किंवा 10 नंबर तास मोकळी झाली, पण तुम्ही गाडी पळवली.
पळवली म्हणजे आमची गाडी पळती कडनं, त्यामुळे विषय येत नाही आम्हाला काही.
आता तुम्हाला विश्वास होता, कारण बाहेर ड्रायव्हरला जेव्हा खाली निघालो होतो तेव्हा विचारलं आम्ही, तर ते म्हणले आज मी एक नंबर करणार. त्यांना एवढा विश्वास आहे या गाडीवर.
हो बरोबर, विश्वास म्हणजे रायफलवर विश्वास पूर्ण आहे ना त्यांचा.
आज तुम्हाला वाटतं होतं की बाबा आज एक नंबर होईल.
नाही, एक नंबर गुलाल होणार हे 100% माहित होतं, कारण हरण्याची दोन्हीची गाडी घातली की गुलाल असतो 100%.
आणि महत्वाचं म्हणजे त्या दिवशी एक मुलाखत घेतली तुमची आदतला एक नंबर झाल्यानंतर, तर तुम्ही तेव्हा सांगितले पेडगावला आम्हीच एक नंबर करणार म्हणून.
एक नंबर करणार म्हणजे गाडी त्या कॉन्फिडन्सनं पळती, आम्हाला माहित आहे, त्या कॉन्फिडन्स आहे त्या गाडीचा.
तेव्हा तुम्ही गाडी सांगितली नव्हती की हीच गाडी पळणार, पण तुम्ही म्हणला होता की पेडगावचा एक नंबर.
हो, एक नंबर करून धावणार म्हणून अगोदर सांगितलं होतं गुरसाच्या मैदानात.
एक आठवड्या पहिलं तुम्ही सांगितले की बाबा पेडगाव, आणि आज सिद्ध केलं बैलानं. बैलाला तुम्ही बोलल्याला समजतं
नाही, बैल म्हणजे बैलच आहे, किंवा मनाय बैल आहे,
का? कारण त्याची काळजी तुम्ही तुमच्या मुलांपेक्षा जास्त घेता आणि तो सिद्ध बी करतो की बाबा जेवढं तुम्ही काळजी घेताय तेवढं. आता आज महत्वाचं म्हणजे कोणी बघितलं असेल नाही, फायनलला खाली जाताना थोडा वाद झाला, गाडी सुटून गेली, 1 किलोमीटर बैल पळून गेला आणि पुन्हा एकदा झुपून खाली आणला आणि बैलानं तेवढं स्पीड लावलं. बैलाला जेवढं पळेल तेवढं जास्त स्पीड लागते. काय सांगाल त्याबद्दल?
बैल स्पीड आहे.
कारण एवढं पळून येऊन पुन्हा एकदा एवढं पळायचं म्हणजे
एक त्याला फेरा झाला होता ॲडव्हान्स.
आणि खाली जाऊन पुन्हा एकदा त्यांना दाखवून दिले की बाबा किती पण पळवा, मी तेवढंच पळणार. कारण त्या दिवशी बी सलग 2 दिवस पळाला, त्याच्या पहिले त्याचा रेकॉर्ड आहे सलग 3 दिवसाचं. आणि आता तुम्ही म्हणताय उद्या पण पळणार आहे.
हो.
उद्याचं बी नियोजन चांगलंच असेल.
उद्याचं नियोजन हा आमची आहे तीच गाडी आहे गुरसाळची.
म्हणजे तुम्ही एक गोष्ट आहे, तुम्ही फोडत नाही गाड्या.
फोडत म्हणजे गाडी चांगली पळत असल्या फोडायची गरज काय?
अनेक जण बघतो की बाबा एका चांगला नियोजन झालं की बाबा गाड्या फोडतात, पण तुम्ही शक्यतो 10 महिन्यानं 1 वर्षानं ती गाडी पुन्हा एकदा पळवता तुम्ही, गुलाल हो नाही तो.
हो. हो.
काय सांगाल?
एक नंबर मध्ये पळते गाडी काय.
गटाला गाडीला असलं स्पीड लागलेलं, सगळीकडे चर्चा रायफलची आणि हरण्याची होती. तुमच्या मते काय काय दृष्टिकोन होता नेमका तुमचा?
नाही, दृष्टिकोन म्हणजे गाडी ती पळतीच हो, दोन्ही खांदी कुठल्या पण खांदानं गाडी पळते, तिची अडचण नाही त्या गाडी.
आता आम्ही जसं पब्लिकमध्ये होतो, सगळीकडे चर्चा नुसती बाबा चालली, सेमीला जरी आला बैल आपला रायफल आणि हरण्या आहे बाबा रायफल, ही वेगळी दहशत आता चालू आहे रायफलची.
दहशत असते, दहशत असते, गाडीच पळते, गाडीच पळते.
आणि रायफलच्या वैशिष्ट्याविषयी काय सांगाल की आता सलग मैदानामध्ये एक नंबरच करतोय, रेकॉर्ड आता करत चाललाय तो, त्याविषयी काय सांगाल?
नाही, बैलच पळतोय आता सध्या.
जसं आपण म्हणतो की बाबा की ही बैल परत कधी होत नाहीत, मग त्याच्या पावलावर पाऊल टाकत एक छोटा पण तुमचा तयार होतोय आणि हा पण कमी नाही. काय सांगाल दोघांच्या विषयी?
बैल दोन्ही पण चांगले आहेत गाडी.
बघू शकता एवढं मोठं असं मैदान होतं, जबरदस्त झालं, रितसर झालं आणि त्याच्यामध्ये या बैलानं करून दाखवलं मालकाला आपल्या काय पाहिजे आणि मालकाची इच्छा पूर्ण करून दाखवली. असा हा रायफल तुमचं अजून नाव करत राहो आणि तुम्हाला असेच गुलाल मिळत राहो ही सदिच्छा बाळगतो आणि इथंच थांबतो दादा.